केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी लोकसभेत केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आजच अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीरामपूर शहरात Republican Party of India Athawale गटच्या नेतृत्वात भव्य विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीरामपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून भव्य अशा विराट मोर्चाची सुरुवात करण्यात येऊन प्रांत कार्यालय येथे मोर्चाची सांगता करण्यात आली. श्रीरामपूर शहरात आंबेडकरी समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या विराट मोर्चाच्या माध्यमातून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात येऊन परभणी येथील भीमयोद्धा ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी मारहाण करून त्यांची हत्या करून मृत्यू जबाबदार असलेल्या पोलिसांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात येऊन तसेच बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून शिक्षा देण्यात यावी या मागणीचे निवेदन प्रशासनास देण्यात आले. याप्रसंगी श्रीरामपूर तालुक्यातील समस्त फुलेशाहू आंबेडकरी कार्यकर्ते व समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. BHIMPRAHAR NEWS MARATHIसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.